नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं की आपण मागच्या व्हिडिओत पाहिलं की A W S Elastic Load Balancer आपण एक ओव्हरव्ह्यू घेतलेला, एक तोंडओळख घेतलेली. आता या पुढच्या या व्हिडिओमध्ये आपण practically A A W S Elastic Load Balancing कसं क्रिएट करायचं ते पाहूया. A W S Elastic Load Balance create करण्याच्या अगोदर तुम्हाला एक आपण एक एक ओव्हरव्ह्यू घेऊया आपल्या आर्किटेक्चरचं कसं असणार आहे. आपण इकडे दोन ई सी टू लिनक्सचे इन्स्टन्स बनवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण एक वेबसाईट बनवणार, एक सिम्पल पेज असणार आहे index dot H T M L आणि त्यात एक मेसेज असणार आहे. हे दोन्ही ई सी टू मशीन्स आपण आपल्या अप्लिकेशन लोड बॅलन्सला target group through H T T P port एटीनी आणि लिसनरच्या इंटिग्रेशननी कनेक्ट करणार आहोत. तर हा आपला ओव्हरव्ह्यू आहे आर्किटेक्चरचा. तर हे प्रॅक्टिकली कसं करायचं आपण पाहूया. इलॅस्टिक लोड बॅलन्ससाठी आपण कन्सोलमध्ये लॉग इन केलेलं आहे. तर पहिला आपल्याला गरज लागणार आहे ई सी टू इन्स्टंटची. तर आपण ई सी टू इन्स्टंटला जायचं आहे, लॉन्च इन्स्टंटला क्लिक करायचं आहे आणि आपण इकडे नाव देऊया Cloud Engineering in Marathi is V M machines. आपल्याला लिनक्सची इमेज हवी आहे, आपण लिनक्सला क्लिक करणार आहोत. मशीन इमेजला आपण ॲज it is ठेवणार आहोत. इन्स्टंट टाईप आपण टी टू मायक्रो घेणार आहोत, जो आपला फ्री टायर एलिजिबल आहे. की पेअर लॉग इनला आपण फर्स्ट ऑप्शन सिलेक्ट करणार आहोत, proceed without a key pair. Networking ग्रुपमध्ये जाणार आहोत आपण. नेटवर्किंगमध्ये आपण H T T P H T T P जो ट्रॅफिक आहे तो आपल्याला अलाव करायचा आहे to any all traffic anywhere. Okay, बाकी ऑप्शन आपल्याला ॲज it is ठेवायचे आणि आपल्याला दोन इन्स्टंटची गरज आहे, त्यामुळे इकडे नंबर ऑफ इन्स्टंट आपण वाढवणार आहोत दोन आणि लॉन्च इन्स्टंटला क्लिक करणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले इन्स्टंट क्रिएट होत आहेत. मेसेज आलेला आहे सक्सेसफुली इनिशिएटेड लॉन्च इन्स्टंट. पाहू शकता आपले दोन्ही इन्स्टंट रनिंग स्टेटमध्ये आलेले आहेत. आपण एक काम करूया, हे दोन इन्स्टंट आहेत, आपण यांना रिनेम करूया. पहिला इन्स्टंटला आपण नाव देऊया वन, दुसऱ्या इन्स्टंटला आपण नाव देऊया टू. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला प्रत्येक इन्स्टंटला कनेक्ट करून आपला वेब सर्व्हर आपल्याला इन्स्टॉल करायचा आणि एक simple H T M L file बनवायची आहे. तर पहिला आपण काय करूया, पहिला इन्स्टंटला क्लिक करूया, कनेक्टला क्लिक करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे E C two instant connect आणि कनेक्ट.
ठीक आहे, आपण ह्या कमांड विंडोवर आलेलो आहोत लिनक्सच्या. बाय डिफॉल्ट युजर आपला ई सी टू युजर असतो. आपल्याला रूट युजरला जायचं आहे. कमांड आहे sudo space S U. Sudo S U केल्यानंतर आपल्याला एक कमांड द्यायची आहे ज्याच्या ज्याच्यामुळे आपल्या या लिनक्स सिस्टमवर आपला H T T P web server install होईल. Yum install H T T P D आणि एंटर करायचं आहे. इन्स्टॉलेशन स्टार्ट होईल. तुम्हाला प्रश्न विचारणार, is it okay? Yes type करायचं आहे. आता नेक्स्ट कमांड आपल्याला द्यायची आहे, जो आपण वेब सर्व्हर इन्स्टॉल केला तर आपल्याला स्टार्ट करायचा आहे. तो सर स्टार्ट करणारी कमांड आहे service H T T P D start. तुम्ही पाहू शकता redirecting to bin system control start H T T P service. आपल्याला सर्व्हिस चालू झालेली आहे. आता आपल्या एका डिरेक्टरीमध्ये जायचं आहे जी आपली डब्ल्यू डब्ल्यू रूटची डिरेक्टरी असणार आहे आणि त्या डिरेक्टरीमध्ये आपल्याला एक H T M L page बनवायचं आहे, var W W H T M L. ठीक आहे, आता आपण फाईल क्रिएट करणारी कमांड आहे इको, लिनक्सची कमांड आहे. कंटेनर घेणार आपण cloud engineering in Marathi from web server one आणि आपण स्टोअर करणार आहोत index dot H T M एलमध्ये. तुम्ही पाहू शकता ही एच टी एम एलमध्ये स्टोअर झालेली आहे. ठीक आहे, हा आपला फर्स्ट प्रोसेस झालेली आहे. ही सेम प्रोसेस आपल्या ई सी टू इन्स्टन्स टूला सुद्धा करायची आहे. आपण ही विंडो क्लोज करूया. ठीक आहे, आपण इन्स्टन्स टूला सिलेक्ट करूया, कनेक्ट आणि कनेक्ट. आपण इन्स्टन्स टूला आलेलो आहोत. आपल्या रूट युजरला जायला कमांड आहे सुडो एस यू. रूट युजरला आला आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला H T T P server install करायचं आहे. कमांड आहे yum install H T T P D, enter.
Yes, enter. आता आपला H T T P server install झाला. आपल्याला त्या सर्व्हरला आता स्टार्ट करायचे आहे. कमांड आहे service H T T P D and start. आपलं H T T P server start झालेलं आहे. पुन्हा आपल्याला डब्ल्यू डब्ल्यूच्या रूटवर जायचं आहे, C D slash var W W W H T M L. आणि आपल्याला मागच्याप्रमाणेच इकडे सुद्धा एक फाईल क्रिएट करायचं आहे, index dot H T M L. आता इकडे आपण container cloud engineering in Marathi from web server two आणि हे स्टोअर करायचे आपल्याला index dot H T M एलमध्ये. ठीक आहे मित्रांनो, आता आप-, आता आपण या स्टेपपर्यंत आलेलो आहोत. आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. आपण याला क्लोज करूया. तुम्ही त्या ई सी टूच्या डॅशबोर्डवर बघू शकता, खाली ऑप्शन आहे, स्क्रोल करत यायचं आहे लोड बॅलन्सिंग. त्या लोड बॅलन्सिंगच्या खाली ऑप्शन येतो, लोड बॅलन्सरला क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो आपल्याकडे एक, एक लोड बॅलन्सर क्रिएट करायचे आहे. ओके, क्रिएट लोड बॅलन्सरला क्लिक करायचं आहे. आता जसं आपण मागच्या व्हिडिओत पाहिलं की कोणत्याही लोड बॅलन्सरचे चार प्रकार असतात, application load balancer, network load balancer, gateway load balancer आणि एक क्लासिक लोड बॅलन्सर. ओके, आपला या व्हिडिओमध्ये आपण फोकस करणार आहोत अप्लिकेशन लोड बॅलन्सरला. त्या लोड बॅलन्सरला क्रिएट करण्यासाठी काय करायचं, क्रिएट बटनला क्लिक करायचं आहे. इकडे आपण नाव देऊया cloud engineering in Marathi load balancer. ठीक आहे, आता इकडे आपला ऑप्शन येतो इंटरनेट फेसिंग किंवा इंटरनल. इंटरनेट फेसिंग म्हणजेच काय, जेव्हा जेव्हा एखादा युजर इंटरनेटच्या मार्फत इंटरनेटच्या माध्यमातून तुमच्या ॲप्लिकेशनला ॲक्सेस करतो त्यावेळी आपण इंटरनेट फेसिंग सिलेक्ट करतो. इंटरनल केव्हा सिलेक्ट करतो, जेव्हा तुमचं इंटरनल तुमच्या कंपनीमध्ये किंवा तुमच्या कॉर्पोरेटमध्ये एखादं इंटरनल ॲप्लिकेशन असेल त्यावेळी तुम्ही इंटरनल म्हणून सिलेक्ट करतो. आपण ते इंटरनेट फेसिंग करणार आहोत. लोड बॅलन्सर I P काय असणार, I P four असणार आहे. आणि ड्युअल स्टॅकमध्ये काय असतं, इन्क्लुडिंग I P four आणि सिक्स. आता हा जो थर्ड ऑप्शन आहे हा त्यांनी नवीन इंट्रोड्यूस केला आहे, dual stack without public I P four. ठीक आहे, तर हा काय करतो, include public I P six address, private I P four and I I P six address. Okay, compatible with the internet facing load balancer only. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, I P फोरचा ऑप्शन चेक करणार आहोत. व्ही पी सी आपण सिलेक्ट करणार आहोत जी आपली डिफॉल्ट आहे. ठीक आहे, आता इकडे जो I P पूल आहे याला जो ॲज it is change करायचं नाही आहे, जे काही ऑप्शन आहे इकडे सेम ठेवायचं आहे. आता नेक्स्ट महत्त्वाचा ऑप्शन येतो अवेलेबिलिटी झोन.
म्हणजेच जेव्हा आपल्या या मुंबई एशिया पॅसिफिक मुंबईच्या कोणकोणते झोन अवेलेबल झोन मला अवेलेबल आहेत आणि त्या अवेलेबल झोनमध्ये कोणते सबनेट अवेलेबल आहेत. उदाहरणार्थ मला तिन्ही अवेलेबिलिटी झोनवर माझं हे लोड बॅलन्सिंग सेट करायचं आहे. तर फर्स्ट काय करणार आपण, या ए पी साऊथला सिलेक्ट करणार आहोत आणि या ए पी साऊथच्या अवेलेबिलिटी झोनमध्ये कोणकोणते सबनेट अवेलेबल असतील त्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता ए पी साऊथ वन एमध्ये एकच सबनेट अवेलेबल आहे, तो आपण सिलेक्ट करणार आहोत. ए पी साऊथ वन बीमध्ये एक सबनेट आहे, त्याला सिलेक्ट करणार आहोत आणि ए पी साऊथ वन सीमध्ये दुसरा सबनेट आहे, त्याला आपण सिलेक्ट करणार आहोत. ठीक आहे. आता या सिक्युरिटी ग्रुपमध्ये, आता ही सिक्युरिटी ग्रुप का महत्त्वाची असते, तर तुम्ही पाहू शकता हा जो हा जो H T T P port eighty, हा जो H T T P port eighty तुम्हाला दिसतोय, हा काय करतो, एक माध्यम आहे तुमच्या E C two E C two मशीनशी communicate कर करण्याचं किंवा तुमच्या टार्गेट ग्रुपशी कम्युनिकेट करण्याचं. मग जेव्हा H T T P port एटीकडनं तुमची एखादी रिक्वेस्ट येते त्यावेळी ती व्हॅलिड म्हणजे ग्राह्य रिक्वेस्ट म्हणून मानली जाते. जर कोणत्या वेगळ्या पोर्टवरनं, समजा फोर थ्री थ्री नाईन किंवा नाईन झिरो या पोर्टवरनं जर एखादी रिक्वेस्ट आली other than the H T T P ती अप्लिकेशन लोड बॅलन्स करणं रिजेक्ट केली जाते. तर हे जे सर्व सेटिंग आहेत हे आपण कुठे ठेवतो, आपण आपल्या सिक्युरिटी ग्रुपमध्ये. म्हणजे सिक्युरिटी ग्रुप हे काय झालं, तुमचा एक फायरवॉल झाला ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचे रूल सेट करू शकता की कोणत्या इनबाउंड रिक्वेस्टला तुम्हाला अलाव करायचे आणि कोणत्या इनबाउंड रिक्वेस्टला तुम्हाला रिजेक्ट करायचं आहे. ठीक आहे. तर आपण पुन्हा आपल्या ए डब्ल्यू साईडवर येऊया. तर हा जो सिक्युरिटी ग्रुप आहे हा डिफॉल्ट आहे, पण मला काय हवं आहे, मला एक नवीन ग्रुप क्रिएट करायचे आहे. तर आपण क्लिक करणार इकडे न्यू सिक्युरिटी ग्रुपला. ठीक आहे, आपण याला नाव देऊया cloud engineering in Marathi load balancer security group. Okay, इकडे आपण डिस्क्रिप्शन देऊया, it's allow to connect with application load balancer through valid H T T P request. आपण डिफॉल्ट जो व्ही पी सी आहे तोच ठेवणार आहोत. आता इनबाउंडमध्ये मला काय करायचं आहे, सिक्युरिटीमध्ये मला स्पेसिफाय करायचे आहे की एटी पोर्टवर, हा एटी पोर्ट कोणता आहे, एच टी टी पीचा आहे. ठीक आहे, हा एच टी टी पीला सिलेक्ट करणार आहोत, कस्टम एनिवेअर करणार आहोत आणि सेव्ह करणार आहोत. Create security group. आता हा सिक्युरिटी ग्रुप क्रिएट झालेला आहे. ओके, पुन्हा आपण या क्रिएट सॉरी इकडे रिफ्रेश केल्यानंतर आपल्याला दिसेल सिक्युरिटी ग्रुप जो आपण जस्ट क्रिएट केलेला तो आपल्याला दिसेल इकडे आलेला आहे. आता लिसनर, लिसनरमध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे की कोणतीही जी रिक्वेस्ट येणार ही काय होणार आहे, आपण आपल्या पुन्हा डायग्राममध्ये जाऊया, त्यामुळे मला जास्त चांगल्या प्रकारे तुम्हाला सांगता येईल. जेव्हा ह्या ॲप्लिकेशन लोड बॅलन्सला कोणतीही रिक्वेस्ट येते तेव्हा इकडे एक लिसनर असतो. ठीक आहे, तो लिसनर काय करतो की चेक करतो की कोणत्या पोर्टवरनं रिक्वेस्ट आलेली आहे. जर ती रिक्वेस्ट आपण कॉन्फिगर केलेल्या रिक्वेस्टची मॅच झाली, समजा आपण लिसनरच्या अलाव पोर्टमध्ये आपण एटी मेन्शन केलं असेल आणि आपल्याला एच टी टी पीचीच रिक्वेस्ट आली तरच ती ग्राह्य मांडणार आणि मग तो अप्लिकेशन लोड बॅलन्सरला ती पास करणार. ओके, जर ती H T T P eight port eighty नसेल तर ती तो रिजेक्ट करणार आणि इनव्हॅलिड किंवा तुम्हाला काही ती वेगळा एरर देणार. ठीक आहे, तर आपल्याला हे लिसनरमध्ये सुद्धा काय करावं लागणार, H T T P port configure करावं लागणार. पुन्हा आपण लिसनरमध्ये येऊया. ठीक आहे, आता इकडे कोणताही ग्रुप दिसत नाही आहे, आपण क्रिएट करूया, क्रिएट टार्गेट ग्रुप. आता या टार्गेट ग्रुपमध्ये आपल्याला काय कोणकोणते ऑप्शन असते पाहूया आपण. टार्गेट ग्रुप क्रिएट करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आपण पुन्हा आपल्या डायग्राममध्ये जाऊया. तुम्ही डायग्राम पाहू शकता, टार्गेट ग्रुप. आता टार्गेट ग्रुप काय आहे, हा काही नसून एक आपला ई सी टू इन्स्टन्सचा एक कलेक्शन असतो. ठीक आहे, म्हणजे कोणतीही अप्लिकेशन लोड बॅलन्सर जेव्हा रिक्वेस्ट येणार फिल्टर होऊन listener through H T T P port एटीची, तेव्हा ते या टार्गेट ग्रुपमध्ये जाणार. या टार्गेट ग्रुपमध्ये काय असणार, कलेक्शन असणार आपल्या मशीनचे, व्हर्च्युअल मशीनचे, आणि त्या व्हर्च्युअल मशीनला ते ट्रॅफिक डिस्ट्रीब्यूट केलं जाणार. आणि या प्रत्येक जो आपला टार्गेट ग्रुप असतो त्यालासुद्धा एक सिक्युरिटी ग्रुप असतो आणि तो ग्रुपसुद्धा आपल्या ह्या ज्या ओपन पोर्ट आहेत from listener to A L B आणि ही सिक्युरिटी ग्रुप हे मॅच झाले पाहिजे, तरच तो ट्रॅफिक अलाव करणार. पुन्हा आपण ए डब्ल्यू एसमध्ये जाऊया. इकडे आपण इन्स्टन्स सिलेक्ट करणार आहोत. टार्गेट ग्रुपचं नाव देऊया cloud engineering in Marathi target group application load balancer. हा आपला प्रोटोकॉल असणार आहे H T T P eighty, correct. आपण बाय डिफॉल्ट सिलेक्ट करणार आहोत आपला व्ही पी सी ॲडव्हान्स आणि नेक्स्टला क्लिक करणार आहोत. नेक्स्टमध्ये आपल्याला तो विचारणार की तुम्हाला कोणकोणत्या मशीन्स म्हणजे व्हर्च्युअल मशीन्स तुम्हाला या टार्गेट ग्रुपमध्ये ठेवायचं आहे. उदाहरणार्थ आपण तुम्ही जर हा डायग्राम बघितलात तर आपण या टार्गेट ग्रुपमध्ये कोणकोणत्या मशीन, दोन मशीन आपण ॲड केलेले आहेत. ओके, तर सेम वे आपल्याला इकडे सुद्धा मशीन सिलेक्ट करायचे आहेत. सिलेक्ट करून इन्क्लूड ॲज पेंडिंगला ब्लिक बिलो क्लिक करायचं आहे आणि क्रिएट टार्गेट ग्रुपला क्लिक करायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता आपल्या ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, दोन टोटल टार्गेट्स ग्रुप आपण केलेले आहेत आणि त्या टार्गेट ग्रुपमध्ये आपण दोन मशीन्स ॲड केलेले आहेत. ते आपण या लिस्नरमध्ये येऊन आपला जो टार्गेट ग्रुप जो सिलेक्ट केलेला आहे, क्रिएट केलेला आहे, तो आपण सिलेक्ट करायचा आहे आणि पुढे क्रिएट लोड बॅलन्सरला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता सक्सेसफुली क्रिएटेड. ओके, आता जो स्टेटस आहे त्याचं प्रोव्हिजनिंग करतोय. ओके, तुम्ही पाहू शकता याचा स्टेटस प्रोव्हिजनिंग आहे. ठीक आहे, आणि आपल्या टार्गेट ग्रुपचं पण हेल्दी स्टेटस दिसला पाहिजे. जे आपण टार्गेट जो ग्रुप क्रिएट केलेला आहे त्याच्यामध्ये जो आपण दोन मशीन जे सिलेक्ट केलेले आहेत त्या दोन्ही मशीनचं हेल्थ स्टेटस आपल्याला काय दिसलं पाहिजे, हेल्दी दिसलं पाहिजे. आपण वेट करूया, थोडा वेळ घेईल इकडे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपल्या लोड बॅलन्सरचा जो स्टेटस आहे तो ॲक्टिव्ह झालेला आहे. पाहूया टार्गेट ग्रुपचा काय स्टेटस आहे. गुड, तिकडे सुद्धा आपल्याला हेल्दी दिसतोय. ओके, तर मित्रांनो आपलं लोड बॅलन्सर क्रिएट झालेलं आहे. आता आपल्याला या लोड बॅलन्सरला टेस्ट करायचं आहे. तर काय करणार, तरी एक तुम्ही इकडे ऑप्शन बघा, डी एन एस नेम आहे, सॉरी त्या डी एन एस नेमला सिलेक्ट करायचं आहे आणि एका टॅब नवीन टॅबवर यायचं आहे आणि इकडे क्लिक करून एंटर करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पहिली जी आपली वेबसाईट आली आहे आपल्या सर्व्हर टूमधनं आलेली आहे. पुन्हा मी एकदा रिफ्रेश करतो. आता ही पहिली सेकंड जी आलेली आहे ही वेब सर्व्हर वनमधनं आलेली आहे. पुन्हा आपण रिफ्रेश करूया, मल्टिपल टाईम आपण रिफ्रेश करूया, बघूया वेगवेगळ्या सर्व्हरला तो स्विच होतोय का, म्हणजे रिडायरेक्ट होय. बघा दोनवर आलेली आहे, वन दोन वन. तुम्ही पाहू शकता की मल्टिपल वेनी तो रिडायरेक्ट करतोय. प्रत्येक न्यू रिक्वेस्टला तो वेगवेगळ्या दोन्ही सर्व्हरवर रिक्वेस्ट डिस्ट्रीब्यूट करतोय. तर आता पाहू शकता तुम्ही मित्रांनो की आपला लोड बॅलन्स कसं आपण क्रिएट केला, कशा प्रकारे आपण टार्गेट ग्रुप कॉन्फिगर केले, सिक्युरिटी ग्रुप कॉन्फिगर केले आणि त्यांना H T T P port port allow करून आपण करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.